मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव शहरात बिबट्याची दहशत, नागरिक भयभीत, तर वन विभाग बिबट्याला जेरबंद करण्यात फेल. कोपरगाव तालुक्यासह शहरातही गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्यांचा धुमाकूळ पाहावयास मिळत आहे. आतापर्यंत बिबट्यानं अनेक पाळीव प्राणी, कुत्रे फस्त केली असून अनेक नागरिकांवर हल्ला करत जखमी केल्याच्या घटना घडल्या असून बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून जोर धरू लागली आहे. मात्र वन विभाग बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात फेल झाल्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी कोपरगाव शहरालगत असलेल्या टाकळी फाटा परिसरातील तुकाराम टाक यांच्या साईकृपा ऑटो कन्सल्टन्स येथे बिबट्याचा वावर पाहावयास मिळाला असून कुत्र्याच्या सतर्कतेमुळे तेथील एकनाथ वाघ या राखवालदाराचे प्रमाण सुदैवानं वाचले आहे. सदर बिबट्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून टाकळी फाट्यासह शहरातील नागरी वस्ती असलेल्या भागातील येवला रोड, अंबिकानगर, खडकी परिसरासह अनेक ठिकाणी बिबट्याचं दर्शन घडत आहे. काही दिवसांपूर्वी येवला रोड येथील जगतार गॅरेज येथेही बिबट्याचा वावर असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सदर बिबट्या रोज शेळ्या, पाळीव प्राणी, कुत्रे यांना लक्ष्य करत असल्याने नागरिक दहशतखाली असून रात्री घराबाहेर पडताना नागरिक घाबरत आहेत. नाशिक येथील देवळाली कॅम्प परिसरात एका 3 वर्ष चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला करत त्याला ओढत नेले आणि त्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. कोपरगाव तालुक्यात सुदैवानं अशा घटना घडल्या नसल्या तरी एखाद्याचा जीव गेल्यावर वन विभागाला जाग येणार का, असा संतप्त प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. वन विभागानं सदर बिबट्यांचा तात्काळ पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.